अभोडा येथे चारित्र्याच्या संशयातून पतीनेच केला पत्नीचा खून. रावेर तालुक्यात अभोडा येथे सोमवारी दिनांक 31 रोजी चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा दाबून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली. पत्नीचा खून करून पती हा स्वतःहून रावेर पोलीस ठाण्यात हजर झाला. रावेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात आशा संतोष ताडे, वय 38 वर्ष, राहणार अभोडा, तालुका रावेर असे मयत महिलेचे नाव आहे.
रावेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अमोरा गावातलं एक माणसं आहे संतोष तायडे, यांनी ह्यांच्या पत्नीचा चारित्र्यावर संशयित घेऊन त्यांचा गला दाबून काल रात्री 4 वाजता त्यांना मारलेले होते. त्याच्यानंतर सकाळी 6 वाजता स्वतः पोलीस स्टेशन, रावेर पोलीस स्टेशनला हजर झाला. त्यांनी अशा गोष्टी त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांना सांगितल्यावर त्यांचं सांगण्यावरून पंचनामा आणि पुढील FIR करण्यात आलेलं आहे. आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
Dnyaneshwar Sawale, MG news, Raver.
Confidently इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. कॉन्फिडंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.